आणि सगळ्या मारून टाकल्या. शेत आलं, गाडी सोडली, दोघे सावलीला बसले. महागलच्या मित्राने विचारलं, म्हणे मित्रा काय तुझा नेम? ते म्हणे कोणता? अरे म्हणे तू शेत येईपर्यंत सगळ्यात माशा मारून टाकल्या, गोमाशा. एका रट्ट्याला एक, एका रट्ट्याला एक, एका रट्ट्याला एक, सगळीच गोमाशी, एकही तुझा रट्टा खाली गेला म्हणे. तो छाती बघून सांगला, मग आपला नेमच तसा आहे म्हणे. त्याला हुशार वाटलं ना, हा नियम तसा आहे म्हणे आपला, लागला नाही म्हणे तो. एक तरी आपला वार खाली गेला का? एका रट्ट्याला गोमाशी, एका रट्ट्याला गोमाशी, एका रट्ट्याला गोमाशी म्हणे, नेम लय भारी आहे म्हणे. असं म्हणत असताना ज्या मित्रांनी त्याला विचारलं त्याचं लक्ष वरे गेलं. वरे होतं एवढं मोठं आगे मोठ, त्यानं वरे पाहिलं आणि मग याने दुसरा प्रश्न विचारला, तुझा नेम कसा आहे म्हणे? बघितलं नाही म्हणे का, एका रट्ट्याला गोमाशी, एका रट्ट्याला गोमाशी. गर्वानी सांगला. त्या मित्राने शेवटचा प्रश्न विचारला, म्हणे तुझ्या नेमावर तुझा विश्वास आहे? हो म्हणे. मित्रा, तुझ्या नेमावर विश्वास असेल तर शेवटची तुला परीक्षा पास व्हावं लागेल. कारण छाती पुरुष सांगले, अरे ज्यांनी 500 गोमाशा मारल्या, 500 रट्ट्याला, सांग म्हणे कोणती तुझी परीक्षा? म्हणे मित्रा, तुझ्या नेमावर तुझा विश्वास असेल तर आगे मौळाची एक माशी मारून दाखव. यानं वरे बघितलं, थंडगार पडला, काहीच बोलत नाही, दातखिळी बसल्यासारखे. हे म्हणे बोल ना मित्रा, मारला काय झालं? काहीच बोलत नाही. म्हणे बोल ना मित्रा, काहीच बोलत नाही. पुन्हा याने विचारलं, बोल की रे. तेव्हा तो बोलला, येडा आहेस म्हणे तू. येडा मी? अबे आता फेकत होता ना एका रट्ट्याला गोमाशी, एका रट्ट्याला मार रे. बघा, शेवटचं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे. संघटनेचा अर्थ कळेल, बाकी काही नाही. संघटना का स्थापन करावं, सगळे लक्ष द्या. एक मिनिट शेवट माझ्या भाषणाचा. यांनी शेतात येईपर्यंत सगळ्या दोन्ही माशावाल्या सगळ्या गोमाशा मारून टाकल्या. पण जेव्हा आगे मोळाशी माशी मारायची वेळ आली, हा थंडगार पडला. हा म्हणतो, मित्रा काय झालं? अरे गर्वानं सांगत होता नेम, मार ना आगे मोळाची माशी. तेव्हा तो बोलला, येडा आहेस म्हणे मित्रा. हा म्हणे का? तुला माहित नाही म्हणे मित्रा, मी जेव्हा गोमाशा मारत होतो त्याचं सर्वात मोठं कारण होतं या गोमाशामध्ये संघटन नव्हतं. पण मित्र, खऱ्या अर्थाने संघटनेचा अर्थ जर कोणाला समजला असेल आगे मोळाला, त्याचं कारण मित्र, मी एक जरी माशीला मारलं, सगळ्या माशा माझ्यावर हल्ला करतील, मला रक्त बरोबर करतील, मारून टाकतील मित्र. म्हणून मी 80 किलोचा जरी असलो तरी 1 ग्रामच्या माशीला मारू शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये संघटन आहे.
विजय असो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि असंच संघटन आपल्याला भीम टायगर सेनेच्या माध्यमातून माझा आदिवासी बांधव असेल, माझा ओबीसी असेल, माझा मातंग असेल, बौद्ध असेल, यांच्या कुठं अन्याय अत्याचार होत असेल, अन्याय करणाऱ्याच्या मायला बारा घोडा लावण्यासाठी भीम टायगर सेनेचा जन्म झालेला आहे. एवढं सांगता थांबतो. जय भीम, जय संविधान, जय बिरसा, जय आईला, जय अण्णाभाऊ.